नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये आज आपण कुरकुरीत अशी बटाटा भजी बनवतोय. या भजीमध्ये आपण सोडा किंवा तेल अजिबात वापरणार नाही आहेत, तरीसुद्धा ही भजी खूप छान अशी कुरकुरीत तयार होते. आवाजावरून लक्षात आलंच असेल की आपली भजी किती कुरकुरीत तयार झालेली आहे. तुम्हाला मी फोडून दाखवते. तुम्ही बघू शकता, खूप छान अशी बाहेरून कुरकुरीत तयार झालेली आहे आपली भजी. ही खूप वेगळ्या पद्धतीने आपण बटाटा भजी बनवलेली आहे. यात आपण सोडा किंवा तेल काहीही घातलेलं नाही, तरीसुद्धा ही भजी खूप छान अशी कुरकुरीत तयार होते. तर रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी बटाट्याची साल काढून घेऊया. इथे मी बटाटे इथे मी बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे बटाटे या किसणीने किसून घ्यायचे आहे. किसणी अशी उभी पकडायची आहे आणि मग बटाटा किसायचा आहे, जेणेकरून बटाट्याचा किस असा लांब सडक येईल. तुम्हाला भजी जास्त क्वांटिटीमध्ये करायची असेल तर तुम्ही चार बटाटे आणि दोन कांद्यांचं प्रमाण घेऊ शकता. इथे मी मध्यम आकाराचे दोनच बटाटे घेतलेले आहेत. बटाटा किसल्यावर आपल्याला लगेच पाण्यात घालायचा आहे, नाहीतर बटाटा लाल पडतो. इथे मी दोघी बटाटे किसून घेतलेले आहेत. आता हा किसलेला बटाटा आपल्याला लगेच पाण्यात घालायचा आहे, जेणेकरून तो लाल पडणार नाही. आता आपल्याला हा किसलेला बटाटा तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जोपर्यंत याचं स्वच्छ पाणी निघत नाही, कारण बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतं. इथे मी बटाटा तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता या स्वच्छ पाण्यात ठेवलेला आहे. आता हा किसलेला बटाटा थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. इथे मी कांदा असा उभा पातळ कापून घेतलेला आहे. आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या जाडसर अशा वाटून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटू शकता. हे वाटण आपल्याला जास्त बारीक वाटायचं नाही, थोडं जाडसरच वाटायचं आहे. सगळ्यात आधी आपल्याला हा किसलेला बटाटा पाण्यातून चांगला असा पिळून घ्यायचा आहे, असा दाबून पिळून घ्यायचा. जर तुम्ही असाच ओलसर बटाट्याचा किस घातला तर तुमचं भजींचं पीठ सैलसर होऊ शकतं. असा मोकळा करून घालायचा. कांद्याच्या या पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून भजी खाताना खूप छान लागेल. अशा एक एक पाकळ्या आपल्याला अशा चुरून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या मोकळ्या होतील. कांदा असा वरून घालायचा आहे बटाट्यावर. आता कोथिंबीर घालूया. कोथिंबीर इथं मी बारीक चिरून घेतलेली आहे.
आता यात घालूया आपण वाटलेली हिरवी मिरची, आलं आणि लसूण. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा लाल तिखट घालूया. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. ओवा आपल्याला अशा हातावर चोळून घालायचा आहे, जेणेकरून भजीमध्ये त्यांचा स्वाद खूप छान उतरेल. आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. मग यात आपल्याला डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घालायचं आहे. सुरुवातीला हे मसाले बटाटे आणि कांद्यांना छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. पद्धतीने आपल्याला हाताने छान असं चोळून घ्यायचं आहे. इथे मी सर्व जिन्नस असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता यात घालूया चार चमचे डाळीचं पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ. आज आपण खूप अशा वेगळ्या पद्धतीने ही कुरकुरीत बटाटा भजी बनवतोय. यात आपण सोडा किंवा तेल कुठलंही काही घालणार नाहीयेत, तरी पण ही खूप अशी कुरकुरीत तयार होईल. आता हे पीठ घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही. तुम्हाला डाळीचं पीठ कमी वाटत असेल तर तुम्ही परत ॲड करू शकता. इथे मला डाळीचं पीठ थोडं कमी वाटतंय म्हणून मी परत दोन चमचे डाळीचं पीठ घालते. तुम्हाला डाळीचं पीठच वाढवायचं आहे, तांदळाचं पीठ वाढवायचं नाही. तांदळाचं पीठ फक्त दोनच चमचे घ्यायचं आहे, कारण या मिश्रणाला कांद्याचं आपणहून पाणी सुटतं. इथे आपण कुरकुरीत अशी बटाटा भजी बनवतोय. असा गोळा तयार व्हायला लागला की समजायचं आपल्याला डाळीच्या पिठाची गरज नाही, असा गोळा तयार व्हायला पाहिजे. इथे आपलं बटाटा भजीचं पीठ छान असं तयार झालेलं आहे. यात आपण तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपली बटाटा भजी खूप अशी छान कुरकुरीत तयार होणार आहे. तुम्ही बघितलं असेल यात आपण सोडा किंवा तेल काहीही घातलेलं नाही, तरीसुद्धा ही बटाटा भजी खूप छान अशी कुरकुरीत तयार होणार आहे आणि पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण भजे काढायला घेऊया. तुम्ही बघू शकता या मिश्रणात आपण पाण्याचा एक थेंबही वापरला नाही, तरीसुद्धा हे पीठ बरंचसं असं सैलसर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता आपल्याला या दोन बोटांमध्ये असं पीठ पकडायचं आहे आणि भजी काढायची आहे.
अशी खाच दिसली पाहिजे, नाहीतर तुम्ही तुम्हाला हवं त्या आकारात भजे काढू शकता. भजे काढत असताना गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. मग आपल्याला मीडियम गॅस करायचा आहे. आता दुसऱ्या साईडने उलटून घेऊया. टू मीडियम फ्लेमवर आपल्याला या भज्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. सध्या पावसाळा सुरू आहे. रिमझिम पावसात अशी कुरकुरीत बटाटा भजी आणि सोबत वाफाळलेला चहा तर खूपच चव छान लागते. इथे आपली भजी छान अशी तळली गेलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. तेल आपल्याला छान असं निथळून घ्यायचं आहे. आपली गरमागरम बटाटा भजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. तुम्हाला एक फोडून दाखवते. बघा, बटाटा आतपर्यंत किती छान असा तळला गेलेला आहे. सोबत तळलेली मिरचीसुद्धा आपण घेतलेली आहे. कुरकुरीत बटाटा भजीसोबत गरमागरम वाफाळलेला चहा आपला तयार झालेला आहे. सध्या पावसाळा सुरू आहे. रिमझिम पावसाळ्यात ही अशी गरमागरम कुरकुरीत बटाटा भजी आणि सोबत वाफाळलेला चहा तर काही बातच निराळी आहे. तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने ही बटाटा भजी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.